नमस्कार मंडळी, मी अतित इंगळे आपलं सर्वांचंच माझ्या Bol Manatla या पॉडकास्ट यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. अनेक वर्ष अंधारात खितपत पडलेल्या दिग्रसकराला आत्मभानाचा व प्रसिद्धीचा नवा प्रकाश देणारे महान कबड्डीपटू म्हणजे श्री प्यारेलाल पवार. दिग्रसकरांना किंवा मग आजच्या तरुणांना कदाचित माहिती नसेल की प्यारेलाल पवार हे एक असं व्यक्तिमत्व होतं, जसं क्रिकेटमध्ये विराट कोहली आहे, फुटबॉलमध्ये रोनाल्डो आहे, त्याचप्रमाणे कबड्डीमध्ये कोणी कोणाचं नाव असेल तर ते होते प्यारेलाल पवार यांचं. तेच आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, त्यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला कबड्डी खेळ तुम्ही कसा सुरुवात केली, तुमच्या जीवनामध्ये कबड्डीचं आकर्षण कसं निर्माण झालं, आमच्या प्रेक्षकांना ऐकायला खूप आवडेल.
दिग्रसमध्ये उत्साही मंडळ आहे, ते दरवर्षी कबड्डी भरत होते. त्या कारणानं सिनेस्टार, मुंबईचे सिनेस्टार जितके येत होते आणि पाच दिवसाची कबड्डी होती, ते पाच दिवसाचं तिकीट काढून लोक पाहत होते. खेड्यापाड्याचे लोक दिग्रसले राहत होते आणि दरवर्षी एवढी गर्दी होत होती कबड्डीसाठी. क सिनेस्टार, हिरो, हे ते सगळे येत होते आणि कबड्डीचा माहोल होत होता. लोक कबड्डी पाहण्यासाठी तिकीट काढत होते, ते एक महिना अगोदर तिकीट बुकिंग करत होते आणि त्यासाठी लोक शिदुरी घेऊन येत होते दिग्रसले. पाच दिवस मुक्काम करत होते, कबड्डी पाहत होते. एवढी कबड्डी होता. उत्साही मंडळ हे काही वर्षापासून कबड्डी भरत होते आणि आम्ही ते पाहत होतो. लहानपणी ते पाहता पाहता आमच्यावर पैसे नसावे तरी हम इकडून तिकडून जायचा, कबड्डी पाहता आणि आपल्याला वाटलं की बाई लोक येते ते असं नाव होते ते कबड्डीचं, आपण काहून नाही क नाव का क कमवावं कबड्डीसाठी. तर पाहता पाहता आपल्या दिमागात कबड्डी बसली का आपण आता कबड्डीच खेळावं आणि कबड्डी खेळून आपलं नाव लौकिक करावं. त्या हिशोबाने आपलं कबड्डी खेळासाठी काय काय करावं लागते तशी आपण चुरशीनं मेहनत केली. एवढी मेहनत केली की आपल्या अंगावरचे कपडे ओले होईपर्यंत मेहनत केली आणि सगळं शिकलं, पाहिलं, सगळं विचार केलं, कोणी कशी कबड्डी खेळते, कसा खेळते, कोणी कसा हात मारते, कसं निघते. त्या हिशोबाने पाहता पाहता आपल्याला एवढं झाला का कबड्डी कशी शिकावं, त्या हिशोबानं आपण कबड्डी खेळणं सुरू केलं. खेळता खेळता आपल्याला एवढं जाणवलं काही कबड्डीच्या याच्यात टायमिंगचं लय महत्त्व राहते. अर्धा मिनिटची एंट्री राहते, अर्ध्या मिनिटात एंट्रीसाठी किती खेळायला लागते आपल्याला, काय करायला लागते, लोक पाहते इकडे तिकडे खेळत राहते, जमत नाही. तर मी असं खेळायला सुरुवात केली. अर्ध्या मिनिटात आपल्याला खेळायचं आहे तर आपण शंभर मीटर धाव केली तर बारा तेरा मिनिटात करतो आपण. अर्धा मिनिट भेटते आपल्याला, दोनशे मीटर धाव आहे तर ग्राउंडचा मोजमाप कमी आहे. तेरा मीटर लांबी आहे, दहा मीटर रुंदी आहे, त्यात एक एक मीटर लांबी जाते, आठ मीटर राहते रुंदीचं. आठ मीटर शंभरच्या हिशोबानं आपण धावत केली गडी आपल्याला लवकर सापडते. तर आपण फक्त या कॉर्नरपासून त्या कॉर्नरले, इथून निघाले दोन सेकंदात त्या कॉर्नर, ते मागं गेला, तिकडून निघाले या कॉर्नरले, एका मिनिटात हात लावून, एक मिनिट बी लागत नाही, चार सेकंदात हात लावून पाठीवर येतो तुम्ही. त्या हिशोबाने त्या लोकांना समजून नाही राहिलं हे काय खेळ करून राहिला, हे कसं काय खेळते, याच्या पायात काहीतरी आहे, मशीन आहे, काहीतरी लावलं असेल, काय हे गणित आहे. त्या हिशोबाने मी कबड्डी खेळत होतो. आणि कुठेच पाहायचं नाही, फक्त दोन खेळाडू पाहते, तिकडचा आखरी आणि इकडचा आखरी. पाच सेकंदात, दहा सेकंदात, वीस सेकंदात गडी मारून पाठीवर यायचा. समोरून आलाही त्याचा अंगावर चालले जायचं आणि पाठीवर यायचा.
अच्छा अच्छा. बरं, तुम्ही अच्छा अच्छा त्यावेळी तुम्ही कसा सराव करत होते आणि त्या काळात कोणत्या सुविधा होत्या, मैदानं होते का?
लोटालाटी काय करायचीच नाही. त्यावेळेस काहीच नव्हतं, जुते नव्हते ना काही नव्हतं, फक्त रनिंग मारायची, चड्डी बटन बन्यान काढायची, जोपर्यंत आपण थकत नाही, बन्यान ओली होत नाही, एक घंटा तरी रनिंग करायची, स्लो फास्ट रनिंग करायची, दणबटक मारायची, आणि स्टॅमिना का हे करायचा, तयार करायचा. त्या स्टॅमिनामध्ये अर्धा मिनिटमध्ये काही लागत नाही ना माणसाला. त्या स्टॅमिना एवढा स्टॅमिना होता आपल्याला, आपण दहा मिनिट का वीस मिनिट खेळायची तयारी होती, पण आपल्या अर्धा मिनिट खेळायचं होतं. त्या अर्ध्या मिनिटात आपण असं खेळलं होतं कबड्डी.
अच्छा अच्छा. तुम्ही अनेक स्पर्धा खेळल्या, त्यात तुम्ही जिंकले, पण तुमची भारतीय संघात निवड झाली त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं?
भारतीय संघात निवड झाली त्यावेळेस तीनशे लोक होते सिलेक्शनसाठी भिलाईले, मध्य प्रदेश भिलाईमध्ये सिलेक्शनला. त्या तीनशे लोकातून पुरे भारताचे हर स्टेटचे लोक होते. त्या याच्यात तीनशे लोकात बा पहिला दुसरा नंबर होता खेळात. एवढी जंपा मारून मी कोणाला सापडत नाही. त्या कबड्डी सिलेक्शनमध्ये ते एवढे घाबरले, याचं सिलेक्शन नाही केलं तर लोक मले मारल. सिलेक्शनवाले एवढी भीती होती त्याने मा हर स्टेटचे लोक दिल्ली, हैदराबाद, दिल्ली, हैदराबाद, मुंबई, कलकत्ता ह्या लोक सिलेक्शन बॉडीज होते. त्या लोकांनी एवढी ताकद केली का नाही बाई या माणसाचं सिलेक्शन करावंच लागते. तर ते महा सिलेक्शन केलं झालं बघायला घ्यायचं.
अच्छा. तुमच्या खेळामुळे तुम्हाला काळा तुफान म्हणून ओळखलं जातं, असं तुमचं नाव कसं काय पडलं काळा तुफान?
काळा तुफानाचं नाव असले बरं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जे कबड्डी खेळली मी अकोल्याले, एस टी महामंडळानं टुर्नामेंट भरले होते, त्यावेळेस एवढे संघ आले होते भारतातले, तेवढ्या संघातलं एवढं कबड्डी खेळलो मी. जाता जाता पाच सेकंद दहा सेकंद गडी मारो, पाच सेकंद दहा सेकंद गडी मारो, आणि कोणी समोर आला त्याचा वरून चालला जाओ. तो विनायक दळवी एक लेखक होता मुंबईचा, ते मुंबईसोबत आला होता. त्याने खेळ पाहिला, मा खेळ पाहिल्यावर असं वाटलं त्याला काय करा, हे कोण खिलाडी आहे, कसं काय आहे लोक. मग ते म्हणले भेटायला आलं, मग तू कसं खेळतो? म्हणजे साहेब कसं नाही, हे कबड्डी खेळतो तसं खेळतो, जसं आहे तसं आहे. त्या एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पहिला सुवर्णपदक चांगल्या खेळणाऱ्याले, दुसरा पदक पक पकड करणाऱ्याले, आणि एक सायकल होती. ते पूर्ण टुर्नामेंट जे चांगला खेळला त्यासाठी ते तिन्ही बक्षीस मला भेटले होते आणि फायनली मी मारलं होतं.
अच्छा अच्छा. आता तुम्ही आता आपल्याला माहिती आहे तुम्ही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहात, त्यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश यांच्यासोबत खेळला, तसा त्यांचा अनुभव कसा होता?
हो, त्यावेळेस तर काय आपले खेळ चांगला होता भारताचा संघ. एकोणीसशे ऐंशीमध्ये आपण खेळलो पाकिस्तानसोबत, म मुंबईमध्ये खेळलो, पाकिस्तान वर्सेस भारत मुंबईमध्ये टेस्ट मॅच झाली. आणि नंतर ते नागपूरले भारत वर्सेस बांगलादेश, आणि तिथून निघाल्यावर मग दिल्लीले भारत वर्सेस बांगलादेश अशी मॅच आम्ही खेळलो. पण त्याला हरवलं आम्ही, त्याला तेवढं खास खेळता नव्हतं त्यावेळेस. आता ते एवढं खेळून राहिले का आपल्याला पळू पळू मारू राहिले ते आता.
म्हणजे आता त्यांच्या खेळामध्ये आपल्या क्या प्रगती झाली.
हा, फरक फरक पडला, फरक पडला.
अच्छा, ठीक आहे. तर आज भारतभर प्रो कबड्डी प्रसिद्ध आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
प्रो कबड्डी आहे प्रसिद्ध, पण आता मॅटवरती कबड्डी चालू आहे आणि ते एक प्रकारचा बिझनेस आहे. ते लोक खेळाडू विकत घेऊन राहिले, हिरो लोक विकत घेऊन राहिले और बाकीचे जे कार्यकर्ते आहेत, जे बी आहे ज्यांचा जो पैसा आहे ते विकत घेऊन ते कबड्डी प्रो कबड्डी नाम घेऊन राहिले, मॅटवर कबड्डी घेऊन राहिले, स्टेडियममध्ये कबड्डी घेऊन राहिले. आणि तिकीट जास्त आहे त्यांची, पाच हजार दहा हजार रुपये तिकीट आहे, तीन दिवसाची तिकीट आहे, एक दिवसाची तिकीट आहे. आता व्यावसायिक झाला ते आता.
म्हणजे आता आता आपण मा हां म्हणजे
मातीचा खेळ ते सगळ्यात चांगलं. मातीचे जे खेळ होता ते माती अंगाला लागणं, हे करणं, ते करणं, ते चांगलं एकदम बगर पैशाचा खेळ होत आहे.
म्हणजे मॅटपेक्षा माती चांगली, मातीवर खेळण्यासाठी.
हां, मॅट पैसा माती चांगली, बगर पैशाचा खेळ. माती काय हजार रुपयात माती भेटते.
<laughs>
हे मॅच म्हणलं हे कमसे कम चार पाच लाख रुपयाची मॅच येते. मग त्याची साफसफाई, मजुरी, हे ते ते खूप खर्च येते. त्यासाठी ते खर्च काढायसाठी ते तिकीट विक्री जास्त केली. आणि असं कोण हमखास असा कोणता खेळाडू नाही का त्यानं म्हणलं आपण हे गडी मारतं माराल, असे कोणते पूर्व कबड्डीमध्ये असा खेळ खेळाडू कोणताच पैदा झालेला नाही.
अच्छा.
पहिले जे आम्ही खेळो, आम्हाला म्हणलं ते हे खेळा या खेळाडू मारायचा, त्याच खेळाडूला मारू अर्ध्या मिनिटात, असं पहिले खेळ होता. डोक्याचा खेळ होता, आता डोक्याचा ताकदचा खेळ आहे.
अच्छा, बघा आता श्री देवी सरवरे, जावेद खान, श्री शेखर पाटील, श्री नरेश चौधरी व श्री प्यारेलाल पवार हे भारतीय संघात होते. म्हणजेच कबड्डीमध्ये इंटरनॅशनल संघामध्ये दिग्रसचा दबदबा होता. त्यांच्यासोबत खेळताना तुम्हाला कसा अनुभव आला?
खेळताना त्यासोबत काय आम्ही एवढं खेळो की ते आमच्यासोबत काहीच नव्हते, पण काय करेलच नाही त्याले. सर्व खेळे चांगलं, पण आपल्या दिग्गजचं नाव असं आहे, त्यातनी छत्रपती पुरस्कार अमुकवारी होता कबड्डीचं, एकोणीसशे सत्तरमध्ये त्याला भेटलं होता.
हम्म.
नंतर आम्ही खेळलो, सर्व चांगले खेळले आणि खेळ सगळं राहते बरोबर, पण त्या तुलनेत आमचा जरारा देवी सरबत प्याला मोठा हे जास्त होता. कारण आम्हाला धरासाठी लोकांना पैसे लावा लागत होते. धरले की लोक पैसे लावे, मटका लावे, काय काय करे, सट्टा लावे त्यासाठी.
सट्टा लावायचे. <laughs>
याले धरा तुम्ही, आम्ही एवढे पैसे देतो, तर आम्ही कोणाला सापडत नाही.
हम्म, हम्म.
असं होतं ते कबड्डीत.
अच्छा, तर आज तुमचं वय पंच्याहत्तर वर्ष, म्हणजे पंच्याहत्तरावा वाढदिवस प्यारेलाल पवार यांचा आपण सेले साजरा करत आहोत. तर आज पंच्याहत्तर वर्षाचे असताना तुम्ही एवढे फिट आहात, तुमच्या फिटनेसचं रहस्य काय आहे? आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्की आवडेल.
आमचा फिटनेस म्हणजे काय, आम्ही मेहनत केली, जे घरी भेटलं ते खाल्लं, मेहनतीने जर सर्व तयार आहे. आणि स्टॅमिना ठेवासाठी आपल्याला मेहनत तर करायला लागते. जोपर्यंत आपण मेहनत करणार नाही, जनबटक मारणार नाही आणि बाकी जो धंदे खराब आहेत ते करणार नाही, तर माणूस टिकते. हां, नशापाणी केले नाही, ते नाही केलं नाही, तर सगळं बरोबर राहायचं माणसाचं. वेळेवर जेवण करायचा, जे भेटलं ते जेवायचं, पण मेहनत करायची, स्टॅमिना तयार करायचा.
पोवाचा, हे करायचा, ते करायचं, सगळं करायचं चाललं.
अच्छा, तर दिग्रस म्हणजे कोणाचे दिग्रस? तर प्यारेलाल पवार यांचे दिग्रस. ही ओळख निर्माण केली तुम्ही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? म्हणजे दिग्रस हे एकदम छोटंसं गाव गाव होतं त्यावेळी आणि दिग्रस हे जे गाव आहे ते केवळ आणि केवळ कबड्डीसाठी प्रसिद्ध होते आणि ते प्रसिद्धी करण्यामागं तुमचा सर्वात मोठा वाटा होता, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महामने असं होतं की भाई आपण जिथे जिथे कबड्डी खेळलो तिथे तिथे इथे भयानक कबड्डी खेळलो तर लोकांना वाटते हे दिग्रस म्हणजे प्यारला पवारचा दिग्रस आहे. दिग्रस म्हणलं कोण आहे? प्यारला पवार आहे का? प्यारला पवारचा दिग्रस आहे. म्हणजे इतके गाव खेळलो, भारतातले जितके गाव होते मोठे मोठे लहान मोठे सगळे, कमीत कमी एक हजार ते दीड हजारपर्यंत कबड्डी टुर्नामेंट खेळलो मी आणि कोणाला सापडूच नाही. म्हणून त्या वाटते हे कोण आहे दिग्रसचा आहे, प्यारला पवारची दिग्रस, हे प्यारला पवारची दिग्रस, प्यारला पवारच्या नावाने दिग्रस ओळखते.
अच्छा
आणि स्वभावामुळे बी जास्त हे नाही आणि ते नाही.
अच्छा, आता तुम्ही हे नवीन जे क्रीडापटू आहे किंवा कबड्डीपटू आहे, जे खेळामध्ये त्यांचा रस आहे किंवा क्रीडा शौकीन, यांना तुम्ही काय संदेश द्याल?
महासंदेश एकच आहे का बाई, जे कोणताही जे गेम खेळत असेल माणूस ते दि दिमाकाने खेळायचं, चांगल्या हिशोबाने खेळायचं, मेहनतीने करायचं आणि आपल्या ताकदीचा हिशोब करायचा नाही, आपल्या दि डोक्याने बरोबर कबड्डी खेळायचा. काही कोणताही गेम खेळलं माणूस तो हिशोबाने खेळायला लागते, त्यासाठी चांगलं राहावं लागते.
अच्छा, तर आपल्या बोल मनातलं मध्ये आपण रॅपिड फायर राऊंड घेतो, त्यामध्ये मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला की काळा तुफान हे नाव तुम्हाला का मिळालं? तुमच्या वेगामुळे, तुमच्या रंगामुळे की रागामुळे?
<laughs> काळात पण असं मिळालं की वेगामुळे जे विनायक दळवी लेखक होते त्याने आपली कबड्डी पाहिली एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. ते एवढ्या योगाने कबड्डी खेळत होतो मी का या कॉर्नर त्या कॉर्नर पाच सेकंडमध्ये या कॉर्नरले दोन सेकंडमध्ये त्या कॉर्नरले असं गडी मारू वापस येऊ, लोकांना सापडू नाही कोणी पाय पाहायला नाही. आता म्हणतो पाय पाय कुठं आहे पाय कुठं असं पाहत होते. म्हणून ते विनायक दळवी जे लेखक आहे मुंबईचे, त्यानं कबड्डीचे काळ्या तुफान नाव दिलेलं.
अच्छा अच्छा, रेड करताना पहिला विचार काय असायचा? पॉइंट मिळवायचा, स्वतःचं रक्षण करायचं की प्रेक्षकांना रोमांच द्यायचा?
नाही नाही पॉईंट मिळायचा ते.
अच्छा अच्छा ठीक.
पॉईंट पॉईंट मिळायचा म्हणजे काय, तेवढं ध्यान माणसाने कबड्डी खेळताना फक्त सात गडी पाहायचे, सात गडीपैकी आपले दोनच गडी पाहायचे, ज्याले आपले मारायचं तेच पाहायचे, बाकीचं पाहायची गरज नाही आपल्याला. कारण आपल्याला ते गडी मारायची आवश्यकता आहे, याले मारायचं का त्याले मारायचं, बाकी पाच सोडून द्यायचे, दोनच पाहायचे, एक नाही तर दोन मारलं का आपल्या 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 कोर्टमध्ये वापस यायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे पॉईंट महत्वाचे आहे. तर सर्वात अवघड प्रतिस्पर्धी देश कोणता होता ज्यावेळी तुम्ही खेळायचे? सर्वात अवघड कोणता असायचा? पाकिस्तान, बांगलादेश की इराण?
नाही, इराण होता.
अच्छा
इराणमध्ये सर्व सहा फूटचे लोक होते ना, पूर्ण जरा ताकदवान होते.
अच्छा अच्छा, तुमच्या फिटनेसचं रहस्य काय? मेहनत, आहार की शिस्त?
नाही, मेहनत मेहनत मेहनत.
कबड्डीशिवाय आवडता खेळ कोणता? हॉकी, कुस्ती की खो खो?
खो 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 म्हणजे कारण खो खोमध्ये चपलता आहे, झूल मारणं, हे करणं, रनिंग मारणं, म्हणजे दोन सेकंदात इकडे जा आता तिकडे जा, सगळे येते, सर्व हुला मारायचं काय मारायचं, ते कबड्डीत त्याचा फायदा भेटते.
का? अच्छा अच्छा. कबड्डी खेळाच्या प्रवासात सर्वात मोठं यश तुम्ही काय म्हणता? भारतीय संघात तुमची निवड होणं हे मोठं आहे, तुम्हाला मिळालेलं काळा तुफान हे नाव मोठं आहे का लोकांचा सन्मान मोठा आहे?
लोकांचा सन्मान मोठा आहे. सन्मान काहून का ते लोक चांगला खेळते, चांगला बोलतात, अरे चांगला वागणूक आहे, कोणाला अपशब्द बोलत नाही, भावकी आहे सगळं, दादा मामा बाप ते म्हणतो आपण, त्यासमोर सन्मान भेटते तो.
म्हणजे सन्मान सन्मान मिळतो तुम्हाला.
आपण लोकांचा मान केलं ते लोक आपल्याला मान करते, तेच आपला सन्मान आहे.
अच्छा, कबड्डीपटूंसाठी सर्वात मोठं शस्त्र काय? ताकद, चपळता की मेंदू?
मेहनत आहे ते, मेहनत केल्याशिवाय काहीच नाही भेटत ना.
म्हणजेच ताकद असली पाहिजे आपल्याला, ते मेहनतीनं आपल्याला मिळू शकते.
ताकद मेहनत, हां मेहनत केलं म्हणजे काय सगळं व्यवस्थित आहे ते बरोबर.
अच्छा अच्छा. आता समजा तुम्हाला पुन्हा तरुण बनवून एक सामना दिला तर ते कोणाविरुद्ध खेळायला तुम्हाला आवडेल? पाकिस्तान विरुद्ध, बांगलादेश विरुद्ध की इराण विरुद्ध?
नाही इराण बरोबर, इराण म्हणजे काय उंची पुढे ह्याचं सहा फुटाचं आहे, ते त्याला पडवणं गिडवणं चांगलं वाटते. आपण त्याला सापडू शकत नाही कारण ते लई उंची राहते ना, आपण इजी मारून वापस येऊ शकतो.
अच्छा अच्छा. तुमच्यासाठी कबड्डी तुमच्यासाठी कबड्डी म्हणजे काय? श्वास आहे तुमचा, धर्म आहे की ओळख आहे?
कबड्डी ओळख आहे आपल्यासाठी.
अच्छा
म्हणजे आपल्याला कबड्डी खेळल्या म्हणजे एवढी कबड्डी खेळलो पण तर त्या कबड्डीच्या नावाने आपल्याला ओळखते लोक. मग चांगला कबड्डी खेळते, प्याला बॉल आहे, जंप मारते, कोलाटा मारते, कोणाला सापडत नाही, दिसत नाही, चांगला बोलते, त्याचा स्वभाव आम्हाला चांगला वाटते, त्या हिशोबाने लोक ओळखसाठी आहे ते.
अच्छा. एक गुण जो प्रत्येक खेळाडूंमध्ये असला पाहिजे असं तुम्हाला वाटते, जे म्हणजे मेहनत, नम्रता का हट्ट?
नाही नम्रता, नाही नम्रता खेळाडू पाहिजे.
अच्छा
आहार आवश्यक नाही ते तेवढा, पण ज्या जे भेटते ते खायला लागते, पण नम्रता जे सर्वात मोठा शस्त्र आहे, हे शस्त्र कोणी वापरला कोणी म्हणजे चांगलं राहते त्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा. निवृत्तीनंतर सर्वात जास्त आठवण कोणाची येते तुम्हाला? म्हणजे मैदानाची येते, प्रेक्षकांची येते की सहकाऱ्यांची येते?
सहकार्य लोकांची, ज्या लोकांनी आपले सहकार्य केले, लोक भेटतेच आपल्याला, गावाला गेल्या कोणी ओळखते आपल्याला, प्यायला पट चालला, हे चालला, ते चालला. आपण नम्रता लो लोकांसोबत बोलतो, त्यांच्यासोबत वागणूक चांगली देतो, तेच आपला धर्म आहे.
अच्छा,
कबड्डी खेळत तेच धर्म आहे का लोक त्याला ओळखते, त्याने ओळखल्यावर त्याने चांगलं बोलावं दोन शब्द, त्यासाठी जर मान सन्मान केला ते आपल्याला मान सन्मान करते.
बरोबर. तुमची अशी एक आठवण कबड्डीच्या संदर्भामध्ये आमच्या प्रेक्षकांना शेवटी सांगाल, जे तुम्हाला खूप आवडते, जी आठवण आहे किंवा एक अशी तुमच्या स्मरणात नेहमी असते कबड्डीच्या संदर्भामध्ये, ते सांगाल?
ते त्यामुळे जरा हे हे जरा प्रश्न कठीण आहे थोडा. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मी मॅट्रिक पास झालो दिनबाई शाळेतून आणि त्याच्या अगोदर चौदा वर्ष अगोदर त्या नागपूर युनिव्हर्सिटीला फायनल मारलं होतं पूर्ण भारताचं. त्यावेळेस मी कबड्डी कॉलेजला गेलो, त्यावेळेस कॉलेजमध्ये माझं सिलेक्शन झाला. मग त्या युनिव्हर्सिटीमध्ये माझं सिलेक्शन झाला. युनिव्हर्सिटी सिलेक्शन झाल्यावर दोन झोन होते. पहिला झोन होता मुंबईले आणि दुसरा झोन होता रेवा मध्य प्रदेशले. तर पहिल्या झोनमध्ये पुणा आहे ते युनिव्हर्सिटी, तिथं आम्ही फायनल मारलं आणि रेवा युनिव्हर्सिटी इथं फायनल मारला. आपण दोन मॅच फक्त फायनलसाठी रेवानं रेवा युनिव्हर्सिटीमध्ये होती फायनल. तर नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये खेळत होतो मी. मग तिथं फायनल मारल्यावर एकच मॅच खेळासाठी मध्य प्रदेशमध्ये रेवा ते गेलो. त्यावेळेस तिथं राजा सिस्टीम होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये राजा हत्तीवर आला, तर कबड्डी पाहिली. तिथे कबड्डी पाहून त्याने म्हणजे राजाने एकशे एक रुपये बक्षीस दिलं. तिथं ते रेवाचाच संघ होता फायनलमध्ये, रेवा म युनिव्हर्सिटी वर्सेस नागपूर युनिव्हर्सिटी. तर ते का म्हणे हे नागपूरवाले काय जी जिंकते आपल्याला, असं आहे तसं आहे, ते उचीपुरी होते सगळे. पण तेवढे याच्यात एवढं त्याला पडू पडू मारलं मी कबड्डीमध्ये, दोन तीन पाट्याने हरवलं. तर राजा खुश झाला, त्याने एकशे एक रुपये दिले बोले बक्षीस, हे चांगला खेळला म्हणून.
अच्छा.
आणि त्यावेळेस ते नागपूर युनिव्हर्सिटीने एवढं मोठं सत्कार केला आपल्याला. मागच्या वेळेस शंभर वर्ष झाले नागपूर युनिव्हर्सिटीले, नागपूरले बोलावून त्यांनी मा तिथं बॅनर लावले. बॅनर लावून त्याने सगळं व्यवस्था करून मला बक्षिसी दिले सात हजार एक रुपये आणि मान सन्मान करून जेवण घेऊन खाऊन येण्या जाण्याचा भाडं देऊन त्याने आदर सत्कार करून मला वापस पाठवलं.
अच्छा अच्छा अच्छा. तर हे होते आंतरराष्ट्रीय दर्जाचे कबड्डीपटू श्री प्यारेलालजी पवार. असेच दिग्गज दिग्रसकरांना भेटण्यासाठी तुम्ही पाहत राहा Bol Manatla. धन्यवाद.